मेष राशी. उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होण्याची शक्यता आहे. पैशांशी संबंधित समस्या सोडविल्या जातील. साहित्याशी संबंधित लोकांना सन्मान मिळू शकेल. तुमचे विचार जोडीदारासोबत शेअर करू शकता. मुलांसाठी केलेल्या गुंतवणुकीतून फायदा मिळेल. वृषभ राशी. तुम्हाला राजकारणात यश मिळू शकेल. वाढत्या खर्चावर नियंत्रण ठेवण्यात तुम्ही यशस्वी व्हाल. महिलांसाठी दिवस खूप चांगला असेल. कोणताही निर्णय आज घाईघाईत घेऊ नका. इलेक्ट्रिक वस्तूंपासून सावध राहा. मिथुन राशी. व्यवसायात ग्राहकांशी संबंध दृढ होतील. स्पर्धात्मक परीक्षांमध्ये तुम्हाला अनुकूल यश मिळू शकेल. आज हळूहळू कामाचा ताण कमी होईल. कुटुंबाबाबत काही महत्त्वाचे निर्णय तुम्ही घेऊ शकाल. कलाक्षेत्राशी संबंधित लोकांना व्यासपीठ मिळू शकेल. कर्क राशी. आर्थिक बाबींबाबत निष्काळजी राहणे योग्य नाही. तुमच्या वागण्यात ठामपणाची प्रवृत्ती असू शकते. तुमच्या मेहनतीवर आणि क्षमतेवर शंका घेऊ नका. दुपारनंतर तुमचे काम बिघडू शकते. नातेवाईकांशी चांगले संबंध ठेवा. सिंह राशी. दिवसाची सुरुवात काही चांगल्या बातमीने होऊ शकते. विद्यार्थ्यांसाठी आजचा दिवस खूप शुभ असेल. कठोर परिश्रमाचे अर्थपूर्ण परिणाम मिळतील. अनावश्यक गोष्टींबद्दल ताण घेऊ नका. लोक तुमच्या नेतृत्व कौशल्याची प्रशंसा करतील. कन्या राशी. आज तुम्ही एखादा कठीण प्रकल्प निवडू शकता. बांधकामाच्या कामात प्रगती होईल. कुटुंबातील ज्येष्ठ सदस्य तुमच्यावर रागावू शकतात. प्रेमसंबंधामध्ये तुम्हाला काळजी अनुभवायला मिळेल. दैनंदिन कामांमध्ये थोडीशी उदासीनता असू शकते. तूळ राशी. तुम्ही एखाद्या सामाजिक कार्यक्रमात सहभागी होऊ शकता. तुमच्या सौंदर्याची आणि व्यक्तिमत्वाची प्रशंसा होईल. आज तुम्ही दूरच्या नातेवाईकांना भेटाल. संध्याकाळी तुम्हाला थकवा जाणवू शकतो. तुम्ही आध्यात्मिक विचारांच्या प्रभावाखाली असाल. वृश्चिक राशी. तुम्हाला पोटदुखीची तक्रार असू शकते. कुटुंबातील लोक तुमच्यावर रागावू शकतात. तरुणांना त्यांच्या करिअरबद्दल थोडा त्रास होऊ शकतो. आज कोठेही लांब प्रवासाला जाणे टाळा. अचानक आज घरगुती खर्च वाढतील. धनुराशी. आज तुमच्यासाठी परिस्थिती खूप अनुकूल असेल. तुमच्या जोडीदारावरील तुमचे प्रेम वाढेल. कामाचा ताण कमी झाल्यामुळे तुमचे मन हलके होईल. जुन्या अनुभवांचा तुम्हाला फायदा होईल. तुम्ही तुमच्या प्रियकराला प्रपोज करू शकता.
मकर राशी. संशोधन कार्यात मोठे यश मिळण्याची शक्यता आहे. तुम्ही नवीन कल्पनांच्या प्रभावाखाली असाल. भागीदारीच्या कामात तुम्हाला यश मिळेल. व्यावसायिकांसाठी आजचा दिवस खूप चांगला आहे. आवश्यक काम उशिरा पूर्ण होईल. कुंभ राशी. तुम्ही नवीन तंत्रज्ञानाचा वापर करायला शिकू शकता. व्यवसायात विक्री वाढल्याने तुम्हाला आनंद होईल. पैशाच्या व्यवहारातील अडथळे दूर होतील. अभ्यास आणि अध्यापनामध्ये यश मिळेल. लांबच्या प्रवासासाठी वेळ शुभ आहे. मीन राशी. आज काहीतरी नवीन शिकण्याची योजना आखू शकता. वचन न पाळल्याने तुम्हाला अपमान सहन करावा लागेल. कुटुंबातील सदस्यांच्या वागण्याने निराश व्हाल. वडिलोपार्जित व्यवसायात अडचणींना तोंड द्यावे लागेल. न विचारता कोणालाही सल्ला देणे योग्य.